कारणाने आम्ही ते पहिल्यांदा केलं होतं रॅली तिकडनं निघाली आहे माझ्यासोबत परब साहेब आहेत प्रभू साहेब आहेत आमचे राष्ट्रवादी पदाधिकारी आहेत आणि आ... सगळी प्रोसेस कम्प्लीट झाली आहे साहेब उमेदवारी अर्ज दाखल केला प्रतिक्रिया नुसता उमेदवारी अर्ज दाखल नाही केलाय उमेदवारी अर्जाबरोबर विजयाची शिक्कामोर्तब देखील आम्ही करून आलेलो आहोत प्रचंड संख्येने शिवसैनिक काँग्रेसचे कार्यकर्ते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आपचे कार्यकर्ते महाविकास आघाडीचा सा प्रत्येक कार्यकर्ता हा आज अमोल कीर्तीकर आहे आणि त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात आज सगळे हा उमेदवारी अर्ज भरायला आले होते आणि अमोल कीर्तीकर यांचा विजय ही आता फक्त फॉर्मॅलिटी राहिलेली आहे एकीकडे प्रचार प्रचारात व्यस्त आहे तर दुसरीकडे केंद्रीय यंत्रणेचा तपास सुरू आहे तुम्ही पण त्यातून गेलेला आहात कशा प्रकारे मॅनेज करतील ते या सगळ्या गोष्टी निष्ठावान कार्यकर्ता काय असतो हे अमोल कीर्तीकर यांनी दाखवून दिलंय आणि सर्वसाधारणपणे त्यांनी पहिल्या दिवशीच सांगितले मी काही चुकीचं केलेलं नाहीये त्याच्यामुळे ज्या ज्या वेळेला तपास यंत्रणा बोलवतील त्या त्या वेळेला आम्ही जाऊ सहकार्य करू मी देखील केलं अमोल कीर्तीकर देखील करतायत आम्ही पळपुटे नाही आम्ही निष्ठावंत हो, आहोत कारण आम्ही सच्च आहोत महाराष्ट्राच्या राजकारणाच्या संस्कृती पाहिली असता घर कौटुंबिक वाद सोडता म्हणजे राजकीय वाद सोडता कौटुंब को, कुटुंबाला साथ दिली पाहिजे तर अमोल कीर्तीकर यांच्यावर आज गजानन कीर्तीकर दिसले किंवा त्यांच्या सोबत कुठे बघा राजकीय काय असतील मतभेद ते असतील परंतु कुठलेही वडील आपल्या मुलाला आशीर्वाद देतातच देतात आणि आज सगळेच शिवसैनिक सगळे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते जे त्यांच्यापेक्षा वयाने मोठे आहेत ते त्यांचे वडील आहेत आणि जे त्यांच्यापेक्षा वयाने छोटे आहेत ते त्यांचे भाऊ आहेत ते तुमच्या शिवसेनेतून गेलेले उमेदवार आहेत मंत्री राहिलेले आहेत कसे बघतो तुम्ही तुम। नाही बघत नाहीच आम्ही त्यांच्याकडे कारण त्यांना मोजतच नाहीये कारण मनसेने त्याला पाला पाचोळा आहे आणि पाला काय लक्ष द्यायचं फडणवीसांनी दावा केलाय बंडखोरी झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी मला फोन केला होता आणि आपण पुन्हा आपण एकत्र येऊया असं त्यांनी दावा या बाबतीत सकाळी आदित्य ठाकरे यांनी सांगितलेलं आहे आणि त्यामुळे जे काही सांगायचंय ते आमच्या अधिकृत नेत्यांनी सांगितलेलं आहे अनिल जी भाजपने एक आरोप केला आहे की जे तुम्ही ऍड केला आहे स्टार वापरण्यात आलाय तो पॉ स्टार असल्याचा आरोप भारतीय जनता पक्षाने केला आहे नाही मला याच्या बाबतीतली माहिती नाही आहे परंतु त्यांचे सगळे कार्यकर्ते पॉन स्टार आहे त्याची लिस्ट घेऊन बसलेच आहेत वाटत